नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज मी ह्या साडीला फॉल कसा लावायचा हे तुम्हाला दाखवणार आहे. मी ह्याला ही साडी खूप सुळसुळीत आहे आणि खूप अगदी अशी हलकी फुलकी आहे, अगदी घसरणारी आहे. आणि ह्या साडीला पूर्ण असे कटवर्कमध्ये खडे आहेत, म्हणजे ॲक्च्युली खडे आहेत, टिकल्या नाही आहेत. तर इथे मी फॉल तुम्हाला म्हणजे मी लावलेला आहे तो तुम्हाला कसा लावायचा हे सांगणार आहे. हातावरती हा फॉल लावायचा आहे आणि खूप पुढे म्हणजे बरीच पुढे डिझाईन त्यांनी तयार केलेली आहे. तर इथून पुढे म्हणजे जिथपर्यंत आपलं सरळ साडी आहे तिथपर्यंत तर हातावरती लावत लावत जायचं आहे. आणि नंतर इथे जी कटवर्कला साडी त्यांनी डिझाईनसाठी थोडीशी स्टार्ट केलेली असते ना, तिथे ती साडी थोडी मोठी असते, म्हणजे खाली असते, तर तिथून आपल्याला ते फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि हे जे कटवर्कचं डिझाईन आहे ना, जे हाफ हाफ सर्कलचं आहे, ते आपल्याला पुढे ठेवायचं आहे, म्हणजे फॉल त्याच्या आत लावायचा आहे. तो अगदी कट टू कट फॉल घ्यायचा नाही आहे. जिथे डिझाईन जिथं ते छोटे छोटे गोल जे हाफ सर्कल आहेत ना, ते सोडून आपल्याला वरती फॉल लावायचा आहे. तर इथे दोन्ही साईडनं बघा हातावरती फॉल लावलेला आहे. हा खूप थोडं किचकटच फॉल लावायला असतो, कारण ही डिझाईन तर मशीनवरती आपण हा फॉल लावू शकत नाही, म्हणून हा फॉल हातावरती लावायचा. आणि हातावर लावलेला सुद्धा फॉल खूप छान बसतो. ही डिझाईन पूर्ण सोडून द्यायची आहे पुढे आणि व्यवस्थित सरळ येईल असं आपल्याला घ्यायचं आहे. तर ह्याच्यावरचा जो ब्लाऊज आहे तो वेगळ्या म्हणजे फॅब्रिकचा आहे आणि साडी जी आहे ती Jimmy Choo म्हणून ही साडीचा आत्ता नवीन पॅटर्न आलेला आहे, त्या फॅब्रिकमध्ये आहे. तर ही जो ब्लाऊज आहे तो तो सुद्धा पूर्ण असा खड्यांचं जे पॅचवर्क आलं होतं ते पूर्ण असं आलं होतं आणि वरती असं जास्त अजून शिल्लक होतं. तर मी माझ्या कस्टमरला काय म्हणाले की हा जो ब्लाऊज आहे तुम्ही बोटनेक शिवा, कारण छोटा खूप गळा येईल आणि तो व्यवस्थित दिसणार नाही, अगदी सिम्पल दिसेल. म्हणून मी त्यांना सजेस्ट केलं की तुम्ही बोटनेक घ्या आणि थोडासाच स्लीव्जला आपण पफ घेऊया, जेणेकरून थोडंसं स्लीव्जसुद्धा फॅशनेबल वाटेल, कारण आत्ता ही स्लीव्जची खूप फॅशन आहे घालण्याची आणि बोटनेकला सुद्धा खूप सुंदर दिसते. स्लीव्ज छोटीच आहे, आठ आठची स्लीव्ज आहे, त्यांना अशी लाँग स्लीव्ज नकोच होती एल्बोपर्यंत. आणि पुढे आपण जो प्रिन्स कट घेतलेला आहे तो हा सुद्धा खूप छान प्रिन्स कट बसतो. आणि याचं जे वरचा गळा आहे तो आपण म्हणजे बोटने केलेला नाही, कारण त्यांना पूर्ण बंद नको होता, असं नॉर्मलीच खाली घेतलेला आहे आणि खूप छान बसणार आहे हा ब्लाऊज. तर हा हे पीस खूप चांगलं होतं, म्हणजे त्याचं फॅब्रिक वेगळं होतं आणि साडीचं फॅब्रिक वेगळं होतं. आणि अशाच पद्धतीचं माझ्याकडे अजून एक ब्लाऊज आलेला आहे, म्हणजे त्याच पॅटर्न, म्हणजे तीच साडीचं पॅटर्न आहे जिमू Jimmy Choo. तर त्याच्यात हा असा पॅटर्न आलेला आहे. तर मी ह्यालासुद्धा प्रिन्स कटचंच ब्लाऊज शिवलेला आहे. याची साडी काही माझ्याकडे आलेली नव्हती पिको फॉलसाठी, फक्त ब्लाऊज आलेला होता. हा दुसऱ्या कस्टमरचा ब्लाऊज होता, पण सेम एकाच घरातले होते. तर ह्याच्यात जी बाही जेवढी बस बसता येईल तेवढी मी बसवलेली आणि ह्याच्यातसुद्धा मध्ये गळ्याला मोकळं होतं, म्हणजे डिझाईन नव्हती गळ्यासाठी. तर त्यांना मी सांगितलं हा सुद्धा बोटनेकच शिवूया आपण आणि इथे मध्ये आपण पानाचा शेप देऊया, जेणेकरून ह्या ब्लाऊजला छानसं लुक येईल. तर आणि खूप सुंदर झालेला आहे हा ब्लाऊज, कारण त्यांनी जेव्हा माझ्याकडे आला त्यावेळेस त्यांनी तो घालून बघितला ब्लाऊज, खूप सुंदर त्यांना हा ब्लाऊज बसलेला आहे आणि छोटंसंच पान आहे पण एकदम मस्त दिसत आहे आणि पूर्ण बॅकला ही डिझाईन आपण घेतलेली आहे. तर हा सुद्धा गळा गळ्याची इथं मोकळी जागा होती, म्हणजे तिथं डिझाईन नव्हते हे गोल गोलची पॅच. तिथे आपण जर गळा नेहमीसारखा घेतला असता तर ह्या ब्लाऊजला अजिबात लुक आलेला नसता, म्हणून मी त्यांना सांगितलं आपण बोटनेक घेऊन अशी डिझाईन करूया. हा सुद्धा ब्लाऊज बोटनेकचा खूप सुंदर त्या त्यांना आवडला आणि ही साडी तुम्हाला कशी फॉल लावायची हे सांगितलेलं आहे. अशा टाईप तुमच्याकडं साड्या आल्या तर तुम्ही अशा फॉल लावा, जेणेकरून तुम्हाला खूप सोपं जाईल. आणि तुम्ही तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटद्वारे सांगा, कारण ह्या साडीचं तो थोडंसं फॉल लावताना किचकट वाटतं. तर हा तुम्ही व्हिडिओ माझा पूर्ण बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.